सांगली मिराज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाने महानगरपालिकेच्या बाजूला असणाऱ्या प्रतापसिंह उद्यानाच्या बाहेरील बेळपुरीच्या हातगाड्या काढण्याच्या निर्णयामध्ये सातत्यपणा ठेवला आहे त्यानुसार कालपासून या हातगाड्या काढण्याची मोहीम मनपा प्रशासनाकडून राबवली जाते या खाद्यपदार्थांच्या हातगाड्यासमोर महापालिका प्रशासनाने दुर्गंधयुक्त कचरा गोळा करण्यात येणाऱ्या कचऱ्या गाड्या लावण्याचा निर्णय घेतला याला या समस्त हातगाडीवाल्यांनी आणि फेरीवाले समितीच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आला आहे आयुक्तांनी या हातगाड्या लावण्याच्या आधी आपल्या कचरा गाड्या सदर फुटपाथवर पार्क केल्या त्यामुळे हातगाडी चालकाने आपल्या हातगाड्या मुख्य रस्त्यावर लावल्या आहेत दरम्यान आयुक्तांकडून एकतर्फी निर्णय घेतला जात असल्याची तक्रार करण्यात येत आहे आयुक्तांनी फेरीवाला धोरणानुसार कार्यवाही करावी महापालिका क्षेत्रातील इतर समस्या आवास योजना आहेत त्याकडेही जरा जातीने लक्ष द्यावे गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊ नये अन्यथा ता आयुक्त हटाव मोहीम हाती घ्यावी लागेल असा इशारा फेरीवाले समितीच्या व वा फेरीवाल्यांच्या वतीने देण्यात आला आहे स्वतः व्यवसाय करतो आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये आतापर्यंत महापालिका नगरपालिका झाली सगळी आम्हाला त्रास झाला नव्हता पहिल्यांदा त्रास झाला काय त्रास झाला तुम्हाला गाड्या लावायच्या पाहिजे कारण काय त्याची कारण काय सांगायला तयार नाही तुम्हाला पूर्व नोटीस पाहिजे तुम्हाला अगोदर पूर्व सूचना दिली होती सूचना नाही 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 नोटीस काही मग कधी आले हे लोक अतिक्रमण केले गाड्या लावायचे नाही कारवाई करणार आल्यानंतर काय सांगितले तुम्हाला काय नाही गाड्या लावाय नाही आणि आम्हाला पप्पा भोगळ पाहिजे आणि आपलं आपला माग तुम्ही बघा तुमचं किती वर्ष झालं प्रतापसिंग उद्यान या बागेजवळ तुमचं हे आहे बरं तुम्हाला काय अडचण कधी काही तक्रार नव्हती करून द्या काय झालंय तक्रार काय केलं त्यांनी लावू नका म्हणजे कशासाठी तुम्हाला सूचना दिली सूचना काही दिल्या नाही अचानक येऊन दोन दिवसाने आज गेले पंचायती वर झाले गाड्या इथे लावते महापालिकेत स्थिर लायसन असून सुद्धा महापालिका आम्हाला इथे काढू शकते म्हणजे वैरण बांधायला जाऊन का वैरण विकाव का भेड विकाव का जनावर विकाव काय काय सांगून ही कारवाई केली काय सुद्धा सांगितले नाही नोटीस नाही काय नाही काहीच नाही दिले त्यांचं म्हणणं काय आहे म्हणजे गाडा काढा गाडा काढा तुम्ही पर्याय आम्हाला मार्ग द्या ना खरं मागा गाडा बनवून द्या तुम्ही बिलकी जागेला चाळीस वर्षाला इथं इथे हवा आहे आजपर्यंत कुणाचं कसलेही अडचण आम्हाला आली नाही किंवा आमचं कुठली कधी अडचणी झाले नाही चाळीस वर्षात आम्ही कुणालाही त्रास दिला नाही किंवा कुठेही आले त्यांना आम्हाला त्रास दिला नाही आज आड आलेले आहेत आम्हाला त्रास द्यायला काय नाही नाही कसलाही आम्हाला समज दिलेला नाही किंवा सांगितलं नाही अचानक येऊन तिने आमच्या गाड्या काढा म्हणून दुसऱ्या ज्या खाण गाड्या लावलेल्या आहेत ते अतिशय खाण तुरगानी पसरलेली आहे त्यामुळे ते ग्राहक अजिबात येत नाही तुम्ही या गोष्टीवर आयुक्तांना भेटला नाही नाही आयुक्त भेटायला तयार नाही का भेटायला तयार नाही आहेत दोन दिवस झाले इथं चालू आहे अतिक्रमणच्या आणि आमच्यावर इथं नगरपालिकेचं म्हणणं आहे की इथं अतिक्रमण आमची गाडी करायला लागल्या मग आता जी कचऱ्याची गाडी आणून इथे इने ठेवलेली आहे त्याच्यावर कारवाई कोण करणार या अतिक्रमण होत नाही हो या रोडला तुम्ही किती वर्ष झाला हा व्यवसाय करता इथं इथं जवळजवळ वडिलांपासून व्यवसाय पन्नास वर्ष झालं चालू आहे मग आता यांना अचानक दिसायला लागले की इथं अतिक्रमण व्हायला लागले मग जर आम्ही कोणते अतिक्रमण होऊ दे व्हायला लागले ना तर मग आम्हाला पर्यायी मार्ग इथं आसपास दिला पाहिजे त्यांचं म्हणणं आहे की इथून कुठंही तुम्ही तलांतरवा त्यांनी ठिकाण कुठलं सांगितलं ठिकाण बिकाण सांगितलेलं नाही त्यांनी इथनं फक्त हटवायचं त्यांच्या डोक्यात पण इथून पुनर्वसन कुठं करा म्हणले त्यांनी म्हणणं आहे की पलीकडे गेल्यानंतर वैरण नाटा आहे म्हणून तिथं पुनर्वसन करा इथं वैरण वैर जाऊन का आम्ही जनावर विकायची आहेत का आमचा धंदा हातावर पोटा इथं आम्ही खाद्य व्यवसाय इथं करतोय त्याच्या ठिकाणी मी कचऱ्याच्या गाड्या आणून ठेवलेल्या आहेत मग खाद्य व्यवसायाची इथं कचऱ्याच्या गाड्या ठेवल्या रोगराई झाली

जर आम्हाला असा त्रास होत असेल तर ह्याचा सरकारच्या लाडक्या भहिणी योजनेचा आम्हाला काहीही फायदा नाही जर एका स्त्रीला तुम्ही लाडक्या भहिणी योजनेत तसे जर दीड हजार रुपये देत असाल तर ही दुसरी बहीण जर हिला रस्त्यावर थांबावं लागेल असेल तर ह्या योजनेचा का आम्हाला काहीही फायदा नाही आहे एकीला एक एकीला एक करून असं काहीही करू नका आम्हाला न्याय पाहिजे आहे आमच्या रस्त्यावर गाडा नसतो आमच्या खूप शेजारी गाडा आहेत जर आम्हाला जर ह्याबद्दल योग योग्य ते निर्णय नाही घेतला तर आम्ही उपोषण करू आणि आम्हाला ह्याचा न्याय हा भेटलाच पाहिजे नगरपालिकेकडून आम आयुक्तांकडे ही आमची विनंती आहे की आम्हाला ह्याच्याबद्दल न्याय मिळावा एकच नाही तर अशा भरपूर स्त्रिया पण आहेत की जे स्वतःच्या गाड्या आहेत स्वतःचे उद्योगपुंजी आहेत तुम्ही इतर स्त्रियांसाठी जे योगदान देता तसं आम्हाला भेटलेला नाही आहे म्हणून कृपया करून आम्हाला हे मोकळे करून द्यावे जर असं जर दिवस अजून नोंदणी तर आमचं थांबणार आहे आमचं ह्याच्यावर पैसा पाणी ह्याच्यावर चालतं तर असं तुम्ही जर सल्लग अजून दोन दिवस राहिले तर आमचा उपासमारीचा दिवस येईल त्यामुळे कृपया करून प्लीज आम्हाला हे सगळं मोकळं करून द्या आणि कृपया करून आमच्या हे ही वेळ येऊ दे उपोषणावर बसावं लागेल की आम्हाला कायद्या का जावं लागेल म्हणून आयुक्त तुम्ही इच्छा आहे की आमची आमची मागणी पूर्ण करावी